कामाचा महत्वाचा आहे. चल.
अरे थांब की मर्दा, जाऊया तू.
चल ए वय सर्व्या, चल रे.
हा, जा रे सगळे.
सर्व्या नवीन मोबाईल घेतलास काय?
नाही, कवर नवीन घातला.
हो.
ए, आज संग जाऊन ये बाय.
फुकट दिलाय रे, फुकट दिलाय रे.
दो दो दिल एक जान.
जा बाय, जा त्या संग बा.
अरे नाही, ते लय दिवसाचा बोट आहे.
ह्यो कधी गेला रांडाचा? ह्यो सांगितलं नाही, गेलं गेलं काय चल बुवा, तुला नाश्ता देतो, चल.
आणि काय धराय बेडे लावलं, धरायचं नाही बाय. हा.
नको. अरे नको म्हणाले नाश्ता.
अरे, शिक्षण चांगलं दिले मी त्याला.
पुष्पा कोच आहे त्यांचा.
तिकडे आवाज घालवत जा की.
तू बडबड जाऊ नकोस एवढं.
मग म्यूट कर की इथनं.
बाजू
हे कसं येत नाही.
<laughs>
आयफोन आहे.
हेरले क्रीडा मंडळ हेरले, बादोले क्रीडा मंडळ बादोले.
हो का?
आपण खेळणार नाही का? आपण आज वजन दिलेलं नाही.
माझा कुठे बसतो इथे ते दुसरं.
दोघांची जोडी मस्त आहे रे.
बोलके सर, बोलके सर, बोलके सर. दिलीप चव्हाण, सनी साळुके, जीवन निकम, शिवाजी बोलके, बशीर सय्यद, दत्ता पाटील सर.
कुठं लावते बघ ती. त्याला पण करणार ते.
बादोले क्रीडा मंडळ बादोले, वजन राहिले, वजन करून घ्या की बादोले. हेरले क्रीडा मंडळ हेरले, आपली वजन राहिले.
कोण असं
बादोले खेळणार नाही का आपण? बादोले स्पर्धा संपत आली, अजून वजन दिलं नाही.
लय बोलतो देते त्यांचं.
स्वराज क्रीडा मंडळ इचलकरंजी, बादोले क्रीडा मंडळ बादोले, आपणाला पहिला पुकार. जय हिंद इचलकरंजी युवा अनाजी, आपणालाही पहिला पुकार. मावळा सोडवली शिवप्रेमी शिरोली, आपणालाही पहिला पुकार. योग संघटना पटोली बालभारत इचलकरंजी, आपणालाही पहिला पुकार. आठी बाजोले मॅच आहे, वजन करून घ्या बाजोले. संघ व्यवस्थापक जरा व्यासपीठाकडे बाजोले. संघ व्यवस्थापक बाजोले क्रीडा मंडळ बाजोले व्यासपीठाकडे या.
इकडं चालू आहे. ते खाली वाकले ते 100%. तीन गेली की रे. हा.
ते एकटं झाले आता.
मी पण इंधन
बरोबर.
पाय दिसत नाही ना.
बरोबर टप्प्यात धरायचं असं.
कशाचं निघ तेवढ्या मापाचं बसणार की.
ड्रेस घातला घ्यायची नाही.
काय रे जोया?
ड्रेस.
अंकित तुला ड्रेस घातला का बसेल? तुला ड्रेस घातला का बसेल? Lower body. इचलकरंजीत आहे हो.
तिसरा आणि अंतिम पुकार. स्वराज्य क्रीडा मंडळ इचलकरंजी बादोले क्रीडा मंडळ बादोले क्रीडांगण क्रमांक 2 वर या.
मॅच मॅचेस चालू नाही ओपनच्या. वा वा.
स्वराज्य इचलकरंजी बादोले क्रीडा मंडळ बादोले आपल्याला तिसरा पुकार. आपण क्रीडांगण क्रमांक 2 वर यायचा आहे.
नाही नाही, ओपनच्या मॅचेस आहेत. वा वा. वय उशीर तीच गाडी घेऊन आली की. तीच गाडी घेऊन आली की. पांढरी पांढरी. झाली उशीर. आहे की मिस्त्री कशी आहे?
नाही.
हा, आता येताना फाट्यावर घेऊन येणार ती.
हॅलो, जय हिंद इचलकरंजी युवा अनाजे
आहे.
फाट्यावर येताना घेऊन येणार ती.
आपल्याला तिसरा पुकार दिला, आपण तयार करून घ्या.
ए सिद्धूचा आहे.
जय हिंद इचलकरंजी युवा अनाजी आपल्याला तिसरा पुकार, आपण तयार करून घ्या.
नाही रे, झाला असेल.
नाही, मिस्त्री घेऊन जातो म्हणले घरापाशी.
मावळा सोडवली शिवप्रेमी शिरोली दुसरा पुकार.
नाही रे, नाही वाटत.
मावळा सोडवली शिवप्रेमी शिरोली दुसरा पुकार.
मला तुषार म्हणलेला नाही.
युवक संघटना पट्टणकोडोली बालभारती इचलकरंजी आपल्याला दुसरा पुकार.
हे पोलीस आहे परवा मुंबईत घ्यायला तुला म्हणा ते आयडिया दाखवाल ते भगवे जर्सी घातलेलं.
कुठली?
ते खेलो इंडिया दिन दाखवायला नव्हतं का तुला ते वारकरी मुंबई मागल्या वर्षी वेटिंगमध्ये झाले म्हणलं तुला.
होय. हा हा हा.
मागल्या वेटिंग आत्ता झालं त्यांच्याच म्हणलं आर्मी झालेलं. ए माझं लोकल मला दाखवलं.
नाही.
पर्सनॅलिटीच बदलते.
त्यांना घेऊन जायला पाहिजे.
ए बाबा.
त्याला म्हण दोन शब्द म्हणणार ॲडव्हर्टाईज किती.
हाफ टाइम, हाफ टाइमला.
हा, फुल एंटरटेनमेंट झालं पाहिजे. तर ते माईक मध्ये बोलू का आता? निलेश बर्गे येऊन बात करा. हा, ते लाईव्ह कसं बोलायला बघितलंस काय?
डॉक्टर क्रीडांगण क्रमांक 1 वर या डॉक्टर गावडे सामना झाला.
बाहेर जायचे उत्तराखंडचा.
अरे
ज्या सामना अधिकाऱ्यांना सामना नाही त्यांनी व्यासपीठाकडे येऊन बसा. जे सामना अधिकाऱ्यांना मॅचेस नाही आहेत त्या सामना अधिकाऱ्यांना विनंती, आपण व्यास पंच कक्षात येऊन बसा. पंच कक्षात.
देवा, जे झोपून खेळलो हात जाऊन गेला घालला.
हात काढ, हात काढला.
तुषार, हात काढा की व्हिडिओ मध्ये आले. तुम्हाला आम्ही काय बोललोय काय?
Sorry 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 sorry.
Disturb करू नका इथे, थांबा, चालू दे. हा, ब्रेक झालेला आहे, मॅच चालू झालेली आहे आपली. सर्व चौल यांचं चॅनल, अखंड महाराष्ट्र राज्य कबड्डीत गाजलेले.
रे गपकी गप.
दोन शब्द तर बोलू. स्पीकर धरलाय.
अरे गावलं गावलं, पाडलं वाटतं कुठे.
म्हटलं
हा
त्याला डबल लाई मारल्या.
टाकलेला बाय ते.
हो, कसलं शेंगदाणे घेतलं दुबडू.
काय विषय?
शेंगदाणे घेतलं रे आणि त्यानं ओढलं एकदम दोघात तिघ सगळ्यांची भांडण.
काय ते खाऊन चालली की रे आईला जायला चान्स शिकला शिवंत संगत बेत जायचा.
हर्षा चान्स लागला.
स्नॅप आला मला पण. हो, काय खाल्लं सर? शेंगदाणा खाल्ला कुठं, वडापाव खाल्ल्या करायला सगळं.
उसला लावला मस्त.
7 8 7 8. हा, मग काय संबंध तुझा? अरे काय संबंध?
बोल की. अरे, कसलं गेलं स्पीड वाजव. हा काय, बोल की. हा, इचलकरंजीला आलोय. त्यांच्या इथे रे. कुठनं?
खास तुझा गेम बघायसाठी आली मी.
कसलं?
चीन बघितली की लावलेली मग.
नाही, सांगतो सांगतो, नंतर सांगतो. हा. बर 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 बर.
200 रुपये बसणार.
हा, होय. नाही नाही, बघा आले जिल्हा चाचणी.
तुझ्यासाठी 100 रुपये घेतो.
जय हिंद इचलकरंजी युवा अनाजे आपल्याला तिसरा पुकार, आपण क्रीडांगण क्रमांक 2 वर यायचा आहे. जय हिंद इचलकरंजी युवा अनाजे आपल्याला तिसरा पुकार, आपण क्रीडांगण क्रमांक 2 वर यायचा आहे.
हा, इचलकरंजीत आहे.
त्याच्या बुटाची नाडी बांधायची, त्याच्या बुटाची नाडी बांधायची.
इचलकरंजी. मॅच आहेत रे कबड्डी.
हे काय विषय?
काय येणार नाही. त्यांच्याच मंडळाचं पोरगा आहे ते.
हा.
बांधायत नाही सर रे.
बांधा येत नाही, पोटाने खाली वाका येत नाही रे, पोटाने खाली वाका येत नाही. बाहेर वाका येते माहिती आहे ना. मामा रे प्रो कबड्डी खेळलाय, पुण्यात खेळतो बाबाजी.
डॉक्टर
तुझी सांगता कशाला आलायस? हा.
वैद्यकीय कक्षेकडे एक नंबरला या तुम्ही, एक नंबरला येऊन बसा.
तुझं ऊस सूत तुला पाहिलं ग, एकदा तुझ्या मागे मागे आलो.
अनाजानी.
पंच युवराज गावडे, अजय सावंत, गुणलेखक शैलेश पाटील, साई गुणलेखक विठ्ठल येडरावे, संभाजी गावडे, अभिजित पाटणे, युवराज गावडे, अजय सावंत, शैलेश पाटील, विठ्ठल येडरावे, संभाजी गावडे. आपण क्रीडांगण क्रमांक 2 वर जायचं आहे.
मॅच कटाकटी लावायला वाटतं सांगितलं मला सांगितलं.
खेळणारे संघ आहे जय हिंद मंडळ इचलकरंजी युवा अनाजे
मॅच मार खाणार आहेत वाटतं ते.
मावळा सोडवली.
कटाकटी मॅच हे करा म्हणतात वाटतं बहुतेक. लय गुणांना नको असं काहीतरी विषय आला.
ते काय विषय नसेल बाबा.
सांगितलं काय आता त्यांनी. ते कडक नाही ते. ते कडक हां.
काय आहे ना.
2 आहे 2. वारंवार पुकार देऊनही दिलीप डॉक्टर.
वारंवार पुकार देऊनही बांधोली क्रीडा मंडळ बांधोली हा संघ उपस्थित न राहिल्यामुळे स्वराज इचलकरंजी या संघाला पुढे चाल देण्यात आलेली आहे. चला जय हिंद इचलकरंजी या लवकर.
नाही काय सारखं मध्ये मध्ये आली
क्रीडांगण क्रमांक 2
काय सांगितलं? हा गौरव बोला. हे तर पुढे हायच पुढे ये.
Shri Dilip Dhokale sir, Dilip Dhokale sir, Shri Dilip Dhokale, Rajendra Chaule किंवा दिलीप ढोकळे.
कुठली ती नाही.
चला जय हिंद मंडळ इचलकरंजी या लवकर. जय हिंद मंडळ इचलकरंजी क्रीडांगण.
आता छावाची मॅच आहे का?
छावानो आमची.
दुसरी मॅच तुमची आणि शिवराय.
हो.
हे जिंकले की आणि शिवरायला तिकडे जिंकले.
शिवराज जिंकला.
नाही अजून मॅच कुठे झाल्या.
हो, उद्या बस 3ला येऊन बसवत करतो मला.
लवकर यायला लागणार उद्या.
उद्या सकाळीच आहे मग.
एक एकच घेऊन आलात फेऱ्या.
हो, आज एकच. आज खेलने का, खाने का, जाने का, छोडेंगे नहीं. त्याला माझ्या पण पुढे नाडी सुटलं म्हणून सांग की. प्रमोद प्रमोद राठोड, ए, इकडे लेक्चर आहे इकडे.
कसं आहे? ते पण हॉटेल कसं आहे?
कला बाबा
चला युवा अनाजे, युवा अनाजे या लवकर. युवा अनाजे
अर्ध्यात बिरमीत असला तर
मावळा सोडली शिवप्रेमी शिरोली दुसरा पुकार आहे. युवक संघटना पट्टणकोडोली बालभारती इचलकरंजी आपणाला दुसरा पुकार आहे.
कुठला गावचा?
एवढे एवढे
हा होय. आणि तुषारदा लांब लांब किती किती किलोमीटरची गाव आहे त्यांची?
2-2 किलोमीटर. वैभ्याचं गाव कसं पलीकडे जाय त्यांच्या.
हा.
सर, उद्या सर.
तुषारदा कसं करत, तुषारदा कसं
गेलं.
हॅलो हॅलो,
फायनलला मॅच होतं, आमच्या संग आलतो इकडे.
सर्व खेळाडूंना सूचना आहे, आपले जेवणाचे पास पंचप्रमुख रुपेश जाधव सर यांच्या जवळ आमच्या जैन मंडळाचे दिलीप केटकाळे सर या ठिकाणी थांबलेले आहेत.
कोच होतं रे, त्यामुळे त्याला घेऊन आलतो.
आपण भोजनाचे पास घ्यायचा आहे आणि भोजन या ठिकाणाहून 5 मिनिटाच्या अंतरावर शाहू हायस्कूल या ठिकाणी आपण भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे.
थर्ड आहे.
ही माझी व्हिडिओ कमिटी टीम आहे, कमिटी.
हा कुठली?
तुला सांगाल तू पुरं खेळायला.
हा कुठं आहे?
हे गाव हे 10 नंबर, हे 10 नंबर, हे उड्या मारायला मागे.
हा हा मारता सोड.
हॅलो, सर्व जैन मंडळाच्या खेळाडूंना सूचना आहे की आपण मैदानामध्ये जर आपलं काम नसेल तर साईडला खुर्ची आहे, त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी निवड समितीचे सदस्य कोल्हापूर जिल्ह्याचा संघ निवडणार आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण जर आपलं काम नसेल तर गॅलरीत बसून घ्यायचं आहे.
डांब येते रे मध्ये.
बाळू उघडलेला आरती मग त्याला सांगितलं नाही.
मग कसं असं कसं व्हायला बघ तिकडं.
मावळा सोडली शिवप्रेमी शिरोली आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार आपण क्रीडांगण क्रमांक 4 वर जावा. मावळा सोडली शिवप्रेमी शिरोली तिसरा आणि अंतिम पुकार आपण क्रीडांगण क्रमांक 4 वर यायचा.
4 नंबर कुठे?
4 वर.
हे असं बसायला लागणार उद्या तिथं आणि इकडं.
कोण्या आहे की कोण्या येते तिथं?
हां, तिकडे दोघं जण, इकडे दोघं जण.
मगाच्या मॅचेस आम्हाला कॉर्नरला होते की रे.
सगळे कसं झालं माहिती आहे का? हो.
ते ना हे.